सांगली जिल्ह्यातल्या जत तालुक्यातल्या कुडनूर इथं मंगळवार 9 एप्रिल रोजी गुढीपाडवा आणि श्री जय हनुमान देवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी मंदिर परिसरात भाविक भक्तांनी देवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यात्रेमध्ये खेळणीवाले, पाळणे, मिठाई, भेळवाले, आईस्क्रीम आणि रसवाले तसंच छोट्या मोठ्या व्यापारी वर्गाची मोठी रेलचेल दिसून येत होती. याच दिवशी दुपारी 3 वाजता यात्रेनिमित्त कुस्त्यांचं मैदान पार पडलं. यामध्ये अनेक लहान मोठ्या अशा कुस्त्या पार पडल्या. सुरुवातीला उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते मैदानाचं विधिवत पूजन करून कुस्तीला सुरुवात झाली. या मैदानाला सांगली, कोल्हापूर, सोलापूर परिसरातले मल्ल दाखल झाले होते. वस्तादांनी भेटी देऊन मैदानाला चांगलीच रंगत वाढवली होती. यावेळी कुस्त्यांसाठी महिला कुस्तीगिरांनी सुद्धा हजेरी लावली होती. या निकाली जंगी कुस्त्यांचं सूत्रसंचालन आपल्या पहाडी आवाजात कुस्ती निवेदक पैलवान कृष्णाजी शेंडगे सर आणि पैलवान संजय रुपनर सर यांनी करून मैदानात चांगलीच रंगत वाढवली. यामध्ये 100पासून 500, 1000, 2000, 11,000, 25,000पर्यंतची बक्षिसं, त्याचबरोबर चांदीच्या गदा अशा बक्षिसांची उधळण करण्यात आली. या कुस्त्यांना पंच म्हणून पैलवान संतोष पांढरे, बापू कांबळे, बनू पांढरे, लालासो पाटील, रामगोंडा पाटील, बाळू डुबुले, गणपती शिंदे, उमाकांत पाटील, भाऊसाहेब पाटील, रामचंद्र वगरे आणि बाळू माने या पैलवानांच्या उपस्थितीत या कुस्त्या पार पडल्या. त्याचबरोबर यावेळी अशोकराव पाटील, बाबुराव शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येनं कुस्ती शौकीन उपस्थित होते. या यात्रेचं यात्रा कमिटीच्या वतीनं चोख व्यवस्था आणि नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.